अ, काल रात्री अंदाजे अडीच वाजता आपलं चोपडा शहर पोलीस यांच्या प्रभारी अधिकारी आणि त्यांच्या स्टाफला गोपनीय माहिती प्राप्त झालं होतं. गोपनीय माहिती अनुसार पाच ते सहा लोक अ, इथं परा जिल्ह्यातून आलेले आहे आणि इथं दरोडा टाकण्याच्या अ, अ, योजना तयार करून इथं आले. असं गोपनीय माहिती आधारित एक स्विफ्ट डिझायर गाडी होतं उभं होतं आणि त्याच्यासोबत बाहेर दोन माणसं उभं होते. तसं सात लोकांना ताब्यात घेतलं आणि त्यांचं अंगझडती घेतल्यावर त्यांच्याकडनं दोन अ, देशी कट्टे, दहा जिवंत काडतूस, दोन तलवार आणि इतर वस्तू स अ, मिळून आलेल्या आहे. सर्व मिळून तेरा लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडनं मिळून आलेला आहे. आणि जे ह्या सात आरोपींचं नाव आहे, एक आहे दिलीप अ, दिलीप सिंग पवार, हा राहणार आहे नांदेड. दुसरा आहे विक्रम बोरगे, हा संभाजीनगरचा आहे. तिसरा आहे अनिकेत सूर्यवंशी, हा नांदेड जिल्ह्याचा. आनंद अमनदीप सिंग राठोड हा नांदेड जिल्ह्याचा. सद्दाम अमीन नांदेड जिल्ह्याचा. अक्षय महाले हा चोपडा अ, जळगाव जिल्ह्याचा आणि जयेश महाजन हा जळगाव जिल्ह्याचा आहे. अशा सात आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे दरोडा करण्याचे प्रयत्न असताना, योजना तयार करत असताना. आणि त्याच्यानंतर म्हणजे हे जे दोन आरोपी आहेत, दिलीप सिंग पवार आणि अनिकेत सूर्यवंशी, हे सराईत गुन्हेगार आहे आणि आत्ता त्यांच्यावरती नांदेडमध्ये एम पी डी एचं कारवाई झालं होतं. आत्ताच म्हणजे एक महिन्यापूर्वी तो एम पी डी एचा कारवाईमधून बाहेर पडलेला आहे. आणि जे संभाजीनगरचे एक आरोपी आहे विक्रम सिंग बोरगे, हा एका दरोडा गुन्ह्यामधला पाहिजे आरोपी आहे. त्यांना संभाजीनगरवाल्यांना कल्पना दिलेलं आहे, त्यांनी या आरोपींना वर्ग करून घेतलं.
सर, ज्यावेळेस पोलिसांनी झाडाझडती केली त्यावेळेस पोलिसांवर यांनी हल्ला करण्याची माहिती देखील समोर येते.
अ, प्रयत्न करत असताना त्यांना पलापली वगैरे करण्यात आलेलं आहे. पोलिसांना काही विशेष काही लागलेलं नाही.